नमस्कार, विश्वशांती दर्शन मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. जाणीव जागृतीची निमित्त म्हणून वेगवेगळे आदर्श लख्खपणाने आपल्या समोर उभे राहावेत म्हणून जगभरात आणि अर्थातच संपूर्ण भारतभरातही वेगवेगळ्या औचित्य योगांवर वेगळे वेगळे दिनविशेष साजरे केले जातात. नव्या आशा, नव्या दिशा घेऊन दरवर्षी जानेवारी महिना उजाडतो आणि त्या अनुषंगानं एक तेजस्वी गाथा घेऊन आपल्या समोर येतो युवा दिन, अर्थात 12 जानेवारी. भारताची ओळख असलेले, भारताची ओळख जगाला सांगणारे योद्धा संन्यासी, युवा संन्यासी, तत्वज्ञ, शिक्षण तज्ज्ञ, मर्मज्ञ स्वामी विवेकानंद यांचा हा जन्मदिवस. भारतीय युवकांसमोर आदर्श कुणाचा असू शकतो हा विचार होऊन 1984 साली भारतानं स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस हा युवा दिन म्हणून जाहीर केला. त्यावर्षी संयुक्त राष्ट्र संघानं आंतरराष्ट्रीय युवा वर्ष जाहीर केलं होतं आणि तिथपासून आजपर्यंत आपण हा युवा दिन प्रेरणारूप म्हणून विवेकानंदांकडून कोणकोणत्या स्वरूपाच्या प्रेरणा आजही आपल्याला घेता येतील हे लक्षात येण्यासाठी साजरा करत असतो. आज ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंदांविषयी आपण जाणून घेणार आहोत ते ठिकाण आहे MIT. विश्वशांतीचं ब्रीद घेऊन अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालत ज्ञान विज्ञानाच्या माध्यमातून युवकांना आणि अर्थातच पर्यायानं समाजाला पुढे नेणारे विश्वशांतीचे उपासक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांचंही विवेकानंद हे दैवत आहे.
Swami Vivekananda, the great noble son of India, had said, he said that time in the World Parliament to remember the world and the people that union of science and religion oblique spirituality alone will help to bring harmony and peace to mankind. तो विवेकानंद ने कहा है कि 21वीं शताब्दी में मेरी भारत माता ज्ञान का दालन बोल के उभर आई.
आज या ठिकाणी त्यांच्या या ध्येयभूमीत, ध्यासभूमीत प्रख्यात अभिनेते, वक्ते, व्याख्याते, इतिहास, परंपरा, समाज या सगळ्याचं विलक्षण भान आणि अभ्यास असणारे राहुलजी सोलापूरकर स्वामी विवेकानंदांविषयी, युवा दिनाविषयी आपल्याला सांगण्यासाठी इथे आले. राहुलजी, स्वागत, मनापासून नमस्कार.
नमस्कार.
भारतामध्ये खरं म्हणजे एक भव्य अशी नेतृत्वाची परंपरा आहे. अशा वेळी जेव्हा युवकांसाठी प्रेरणा स्वरूप म्हणून एका व्यक्तीची निवड करायची ठरते आणि त्यावेळी स्वामी विवेकानंदांचं नाव भारत सरकारकडून जाहीर होतं आणि आजपर्यंत आपण हा युवा दिन साजरा करतो आहोत. असे कुठले कालजयी गुणधर्म स्वामी विवेकानंदांचे आहेत की जे आजही तुम्हाला सगळ्यांना सांगावेसे वाटतील आणि ज्यामुळे स्वामी विवेकानंद हे सर्वांसाठी आदर्श आणि युवा दिनाचं निमित्त ठरले?
आता प्रश्न विचारताना तुम्ही मुळात युवक हा संदर्भ दिलात, त्या बाबतीत म्हणावं असं वाटतं की आपल्याकडे सुद्धा कुठेही जगभर म्हणजे जेव्हा वयाचा हिशोब मांडला जातो तेव्हा असं म्हणलं जातं की 40 पर्यंत माणूस हा युवक असतो.
आणि स्वामीजींचं आयुष्य बघितलं सगळं तर असं लक्षात येतं की आपलं वेदांत, हिंदू तत्वज्ञान या सगळ्याचा जगभर त्यांनी जो प्रचंड कार्य करून प्रसार केलेला आहे, त्याची इति कर्तव्यता जी झाली ती स्वामीजींच्या वयाच्या 40शीत महानिर्वाण झालं त्यांचं. याचा अर्थ त्यांनी हे जे सगळं कार्य केलं हे युवक असतानाच केलेलं आहे. त्यामुळे एका युवकाने युवक असताना जी काही प्रेरणा जगाला मिळवून दिली ती आजच्या युवकांनाही त्यांच्या युवकावस्थेतच मिळणं हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे जर ती प्रेरणा खरंच घ्यायची असेल तर ती युवक काळातच दिली पाहिजे. जसं मी नेहमी म्हणतो की गीता या विषयावरती स्वामीजींनी जे काही म्हणलेलं आहे तर त्याच्यात कर्मयोग आहे ना. आता कर्मयोग हा रिटायरमेंट नंतर, 70 नंतर कुठेतरी देवळात जाऊन ऐकण्याचा विषय नाहीये की जेव्हा गात्र शिथिल झाले आणि कर्म करता येणार नाही, तो तरुणपणीच शिकवला गेला पाहिजे, जे लोकमान्य टिळकांनी केलं. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की एका कुठल्या पुरत्या आयामापुरतं आपण विवेकानंदांना बांधू शकत नाही. कारण जेव्हा युवक म्हणून त्यांनी ह्या सगळ्याचं काम केलेलं आहे त्यावेळेला आपल्या असं लक्षात येतं की प्रचंड वाचन, ज्याला आपण रेझर शार्प ब्रेन म्हणतात, की अत्यंत विचक्षण बुद्धिमत्तेचं उत्तम प्रतीक म्हणून त्यांच्याकडे बघता येतं. एक अत्यंत सातत्याने शंका विचारण्यासाठी उपस्थित असणारं मन, की जे लहान मुलाचं असतं ना तसं मन या सगळ्या मोठ्या लोकांमध्ये दिसतं, ते स्वामीजींकडे आहे. आणि त्यातून आपल्या शंका दूर करण्यासाठी नवनवीन शोध आणि वाचन अशी एक पुढची प्रक्रिया येते. म्हणजे मेमरी म्हणजे जी काय आपण म्हणतो तर ती किती, म्हणजे आजच्या या सगळ्या डाटा आणि या सगळ्या भागात म्हणायला जावं तर किती गिगाबाईट्सच्या वर असेल, टेराबाईट्सच्या वर असेल मला सांगताच येत नाही. एवढी प्रचंड मेमरी आणि ते सगळं योग्य वेळी आठवणं, त्याचा अन्वयार्थ लावता येणार आणि लोकांसमोर सांगणं. बरं, हे सगळं करत असताना स्वामीजी कधीही आपण काहीतरी भयंकर जडजंबाळ तत्वज्ञान म्हणतोय अशा पद्धतीने गेलेले दिसत नाहीत. म्हणजे किस्सा म्हणून सांगतो, फ्रान्समध्ये एका मोठ्या माणसाच्या घरी स्वामीजींना फिरण्यासाठी बग्गी ठेवलेली होती, 4 घोड्यांची मस्त बग्गी. त्या कोचमननी लिहून ठेवलंय, तो स्वामीजींना कधीही स्वामीजी म्हणून हाक मारायचा नाही, तो म्हणायचा प्रिन्स स्वामी. तर स्वामीजींनी एक दिवस त्याला असं सैर करताना विचारलं, का रे बाबा मी प्रिन्स स्वामी असं का नाव ठेवलंस? तर तो म्हणला, आमच्या मालकांकडे वेगवेगळ्या धर्माचे तत्वज्ञ येतात, राहतात, मी त्यांना असंच फ्रान्समध्ये हिंडायला घेऊन जातो, पण भयंकर असं तत्वज्ञानाने गाढ प्रकांड पंडित झाल्यासारखे अत्यंत करुणामय असे गंभीर चेहरे घेऊन थोडेसे पोक्त असे वाकल्यासारखे वय नसलं तरी हळूहळू पावलं टाकत चालणारे असे बहुतेक सगळे पाहिलेत. तुम्ही एकमेव असे आहात की जे बग्गीकडे येताना अशी ताड ताड पावलं टाकत चालत येतात, मस्तपैकी उत्तमरित्या बसता, हसता, लोकांशी बोलता, अतिशय निखळ असं सगळं ते. हे मला कुठेतरी त्या सगळ्याच्या एकदम विरुद्ध वाटतं. राजपुत्र चालत यावा तसे तुम्ही देखणे दिसता, म्हणून म्हणा मी तुम्हाला प्रिन्स स्वामी असं कायम म्हणतो.
हा भाग फार महत्वाचा आहे की जीवनाचा आस्वाद स्वतः घेत लोकांना आपण काहीतरी सांगणं, आणि हे स्वामीजींकडे फार महत्वाचं होतं असं मला वाटतं. त्यामुळे आयुष्यात स्वामीजींच्या जे जे काही दुर्धर प्रसंग आले त्यातून स्वामीजी ज्या ज्या वेळेला बाहेर पडले, कारण एकीकडे आपल्याला फक्त हे कार्य दिसतं पण आपल्याला हे माहित नाही की घरच्या किती कटकटींना सामोरं जात होते एकाच वेळेला स्वामीजी, किती गोष्टी, किती दुःख त्यांनी त्यांच्या आयुष्यातली वैयक्तिक पचवलेली आहेत. पण संन्यास धर्म स्वीकारल्यानंतर या सगळ्या गोष्टींना थारा नसतो म्हणतात, आपलं विहित कार्यच महत्वाचं असतं म्हणतात, आणि ते घेऊनच स्वामीजी पुढे गेलेले दिसतात. त्यामुळे युवकांसाठी ते सर्वार्थाने फक्त भारतातल्याच नाही तर जगातल्या युवकांसाठी प्रेरणास्थान आहे असं म्हणावंसं वाटतं.
त्यामुळे विवेकानंदांसारखा सहिष्णू, आता तुम्ही म्हणाला तसा तडफदार, विचक्षण बुद्धिमत्तेचा आणि जे काही अमाप कार्य करायचं आहे ते 40च्या आत करा, या युवा दिनाच्या निमित्ताने घडावा हा जो हेतू आहे तो जर घडायचा असेल तर आपल्याला जावं लागेल विवेकानंदांची वैचारिक पायाभरणी स्वतःची, त्यांची पहिली परिक्रमा आणि त्यांचं वाचन, त्यांचे जडणघडण त्याविषयी.
खरंय, बरोबर. या सगळ्याकडे जात असताना एक जाता जाता मला सांगावं असं वाटतं, कारण आज आपण इथं मगाशी उल्लेख करताना विवेकानंदांच्या विचारावरती विश्वशांतीचा विषय घेऊन डॉक्टर विश्वनाथ कराड काम करतायत हे सांगितलं. तर माझा विवेकानंदांचा आणि कराड सरांचा परिचय कसा आला ते सांगतो. याच्यात माझं वय सगळ्यात लहान आहे आणि विवेकानंदांच्या कुठेही जवळपास सुद्धा जाण्याचा प्रश्न नाही, पण कराड सर या सगळ्या तत्वज्ञानाने भारले गेलेले असल्यामुळे असेल, 11 जानेवारी 1980ला, 12 जानेवारी हा युवक दिन आहे आणि तो जाहीर आपण सांगितलं 83ला झाला, पण तत्पूर्वी विवेकानंदांची प्रेरणा महाविद्यालयीन युवकांमध्ये निर्माण व्हावी यासाठी एक युवा चेतना रॅली पुण्यामध्ये कराड सरांनी काढली होती 11 जानेवारी 1980. आणि त्यावेळेला म्हणजे 41 वर्षापूर्वीची गोष्ट मी बोलतोय, त्यावेळेला हा जो आपण विवेकानंदांचा आता पेहराव बघतोय, अशी भगवी लुंगी, भगवा साफा, भगवा अशी शाल पांघरलेल्या अशा वेशात एका मोठ्या सजवलेल्या ट्रकवर विवेकानंदांच्या पोश्चरमध्ये भूमिकेत मी उभा होतो. आणि ती रॅली संपूर्ण पुण्यातल्या लक्ष्मी रोड वगैरे अशी सगळी होत, SP कॉलेजवरती त्याची सांगता झाली. 5000 विद्यार्थी सगळ्या वेगवेगळ्या महाविद्यालयातले त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. आणि तिथं मला पाठ करून म्हणायला सांगितलं होतं, ते एक भाषण मी विवेकानंदांच्या पद्धतीने मला जसं जमत होतं तसं मांडलं. नंतर मला मनात असं आलं की अरे आपण एक भूमिका म्हणून फक्त आज एक काय रॅलीमध्ये उभे राहिलो, लोक आपल्याकडे बघत होते अरे बघ विवेकानंद वगैरे म्हणून, नंतर एक भाषणही केलं, पण आपल्याला हे व्यक्तिमत्व कुठे एवढं नीट माहिती आहे. आणि म्हणून मग मी नंतरच्या काळात विवेकानंदांच्या विषयी वाचायला जे जे मिळेल ते अभ्यासायला सुरुवात केली. माझ्या सुदैवाने मला शाळेमध्ये अतिशय उत्तम एक शिक्षक लाभले, जे स्वतःही उत्तम विवेकानंद आता मानतात, विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर हे माझे वर्ग शिक्षक होते. तेही विवेकानंद म्हणतात. त्यांनी मला काही चांगली पुस्तकं त्या काळात वाचायला दिली आणि त्यातून मग मी विवेकानंद समजून घ्यायला सुरुवात केली.
आपण म्हणलात तसं स्वामी विवेकानंदांना त्यावेळेला अर्थात विवेकानंद हे नाव नाहीये, आपण Gospels of Ramakrishna and Vivekananda वाचलं तर लक्षात येतं की त्याच्यात नरेंद्र या नावाचाच उल्लेख होतो, कारण विवेकानंद हे नंतर त्यांनी धारण केलेलं नाव आहे, तेव्हा या जगामध्ये रामकृष्ण परमहंस नव्हते. पण रामकृष्ण परमहंसांनी असं सांगितलं की संन्यस्त होणं याचा अर्थ सगळ्यापासून दूर जाणं निघून असं नाहीये, तर अत्यंत ज्याला आपण थर्ड अँगल म्हणतो, निरीच्छ वृत्तीने प्रत्येक जगातल्या गोष्टीकडे बघता आलं पाहिजे आणि तरतम भावानी त्यातलं काय योग्य ते घेता आलं पाहिजे. ती संन्यस्त वृत्ती घेत असताना जग बघितलंच पाहिजे, तर तू हिंदुस्थानची परिक्रमा एकदा कर. आणि मग स्वामीजींनी हिंदुस्थानची जी पहिली परिक्रमा केली, एकूण 2 परिक्रमा स्वामीजींनी केल्या, त्याच्यातले त्यांचे अनुभव त्यांनी लिहिलेले आहेत. मला फक्त त्यातला महत्वाचा भाग युवकांना हा सांगावासा वाटतो की मी जे म्हणलं की व्हॉट्सअप विद्यापीठ नावाचा एक प्रकार या सगळ्या युवकांकडे आलाय, त्यामुळे आपल्या व्हॉट्सअपवर आलेली कुठलीही बातमी ही योग्य का अयोग्य हे न बघता पहिली फॉरवर्ड मी केली याला महत्व देऊन युवक हल्ली काम करताना दिसतात. मला स्वतःला असं वाटतं की असं कुठलंही माध्यम हातात त्या काळात नसताना स्वामीजींनी जो अभ्यास प्रत्येक प्रश्न निर्माण झाला त्यासाठी केलाय तो फार महत्वाचा आहे असं मनापासून म्हणावंसं वाटतं. तुम्हाला सांगतो, स्वामीजी कुठे कुठे हिंडले, प्रचंड हिंडले. त्यातले तीनच भाग महत्वाचे आहेत असं मला वाटतं. हिंदू तत्वज्ञान आणि वेदांत या विषयावरती अभ्यास करायचा आहे असं करत असताना त्यांना अचानक असं कळलं, धुळ्यासारख्या ठिकाणी शंकर वामन पंडित नावाचे गृहस्थ आहेत, ज्यांच्याकडे वेदांतावरची प्रचंड पुस्तकं आहेत आणि त्यांचा खूप अभ्यास आहे या सगळ्याचा. आपल्याला आश्चर्य वाटेल, धुळेकरांना तरी माहिती की नाही माहित नाही मला, एक महिनाभर स्वामीजी धुळ्यात जाऊन राहिले होते आणि शंकर वामन पंडितांकडे बसून त्यांनी प्रचंड अभ्यास केला. लाहोरला एक खूप मोठं म्हणजे त्यावेळेला वाचनालय होतं, लायब्ररी होती. स्वामी अखंडानंदांनी असं सांगितलं की तू तिथेही जाऊन बघ, काही वेगळी पुस्तकं तुला मिळतील. आणि म्हणून नरेंद्र तिथेही गेला. तिथला जो लायब्ररियन होता तो एक खोजा मुस्लिम आहे, त्यांनी लिहिलेला एक अनुभव फार सुंदर आहे. मोठमोठी जडजंबाळ अशी 1400-1400 1500-1500 पानाची वेदांताचं भाष्य असलेली पुस्तकं एकेका सूक्तावरची. स्वामीजी आपलं रोज एक घेऊन जायचे. त्या काळातली पद्धत म्हणजे ते कार्डावरती लिहायचं कोणाला इश्यू केलंय पुस्तक वगैरे. दुसऱ्या दिवशी स्वामीजी परत आणायचे. हा असा तिरकस नजरेने बघायचा की हा कोण युवक आहे, हा काय 1400 पानी पुस्तक आज घेऊन गेला, उद्या परत घेऊन आलाय काय. 5-7 दिवस गेल्यानंतर त्याला राग आला. तो म्हणला, काय रे, रोज उशाला झोपायला घेऊन जातो का एवढं जाड पुस्तक, उशी नाहीये तुझ्याकडं? स्वामीजी म्हणले, का, काय झालं? अरे म्हणले, इथे एक एक माणूस अभ्यासाला येतो, एक पुस्तक घेऊन जातो, 8 दिवसापेक्षा जास्त दिवस ठेवायला परवानगी नाही, तर परत येऊन विनंती करतो की अहो माझं निम्म सुद्धा नाही झालं, मला वाढवून द्या मुदत अजून या पुस्तकासाठी, आणि तू तर मारे दुसऱ्या दिवशी लगेच परत आणतोस. स्वामी म्हणले, मग माझं वाचन झालं. वाचन झालं, बघू आज कुठलं आणलंयस परत करायला. त्या लायब्ररीनी ते काढून घेतलं. असं पुस्तकाचं पहिलं पान उघडलं, त्याच्यावरती काय प्रस्तावना, प्रिफेस वगैरे होतं. सांग बरं कशावर आहे आजचं हे पुस्तक तू नेलं होतंस ते. स्वामीजींनी खडा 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 सांगितलं.
त्याच्या मनात आलं, हा पहिलं पान वाचलेलं दिसतंय पुस्तकाचं, म्हणून त्यांनी रॅन्डम आपण सिलेक्ट करतो तसा एक चॅप्टर उघडला. हा सांग बरं 12 नंबरचा चॅप्टर काय? स्वामीजींनी चॅप्टरचं टायटल सांगितलं, कुठला श्लोक आहे त्याच्यामध्ये तो सांगितलं यजुर्वेदातला, त्याच्या खाली काय त्याचं निरूपण दिलेलं आहे ते सगळं सांगितलं, त्याचा अर्थ नक्की काय निघतो हे सांगितलं. अरे बापरे, खरंच अजून एक परी सुद्धा बघू म्हणले, असं होऊ शकतं की बाबा आपल्याला वाटलं नेमकं आपण आणि त्यांनी बोला फुलाची गाठ झालं काय, म्हणून परत त्यांनी, आणि त्याच्या असं लक्षात आलं की अरे बापरे, अख्खच्या अख्खं पुस्तक एका रात्रीत हा माणूस वाचून परत आलाय आपल्याकडे दिवस आणि रात्र मिळून. आणि मग त्यांनी लिहून ठेवले रेझर शार्प ब्रेन आणि फोटोजेनिक मेमरी, या हे नुसतं आपण ऐकत असतो, एकदा वाचल्या क्षणाला ती अख्खी फ्रेमच्या फ्रेम अशी डोक्यात जाऊन बसतीये, असं व्यक्तिमत्व मी आज समोर प्रत्यक्ष बघतोय, असं त्यांनी लिहून ठेवलं. स्वामीजी गोव्याला गेले, ख्रिश्चन धर्म तिथल्या पादऱ्याकडनं त्यांनी समजून घेतलाय आणि न्यू टेस्टामेंट्स आणि ओल्ड टेस्टामेंट्स पूर्ण वाचून काढलेत स्वामी. कुठलाही धर्म समजून घेतल्याशिवाय त्या धर्मातल्या उणीवा, त्या धर्मातली चांगली स्थळं ही कळू शकत नाहीत असं स्वामीजींचं म्हणणं होतं आणि ते स्वामीजींनी केलं. आपल्याला 11 सप्टेंबर स्वामीजींचं भाषण सगळे म्हणले की आवडत असतं, पण तिथे जी 7 दिवस धर्म परिषद झाली आर्ट सेंटर शिकागोला, तिथे एका छोट्या हॉलमध्ये स्वामीजींचं जे नंतर 18 सप्टेंबरला झालेलं भाषण आहे ना, त्यात या सगळ्या अभ्यासाचा परिपाक त्यांनी मांडलाय असं म्हणावं असं वाटतं. कारण तिथं त्यांनी बोलताना असं पटकन म्हणलं होतं की प्रत्येक धर्माने आपला देव आपल्या आपल्या एका विशिष्ट वास्तूमध्ये बंदिस्त केलाय. जोपर्यंत तुम्ही सगळे जगातले मॉस्क, सगळे अग्यारीच, सगळी मंदिरं, सगळे वेगवेगळी ठिकाणं जी जी जिथे धार्मिक ठिकाणं म्हणून तुम्ही ते वास्तूकडे बघता ती पाडत नाही, तोपर्यंत तो देव बाहेर सर्वसामान्यांमध्ये येणार नाही. पहिल्यांदा ते पाडून टाका. आणि हे अमेरिकेत फार धक्कादायक होतं, कारण आजच्याही काळात आपण बघितलं तर अजूनही माझं असं मत आहे की अशी जी काही स्थानं निर्माण होतात ती प्रत्येकाची दुकानं किंवा धंदा बनतो. आणि स्वामीजींचं म्हणणं होतं हा धंदा बंद करा आणि परमेश्वर हा सामान्य माणसांमध्ये शोधायला लागा, तो बाहेर मिळेल तुम्हाला. त्यामुळे हा जो विचार आहे हा विचार असा नुसताच येत नसतो, त्यासाठी प्रचंड वाचन केलेलं असतं, ते पचवलेलं असतं, स्वतःची उत्तरं निर्माण करण्यासाठी जे प्रश्न स्वतःला विचारले असतील त्या प्रश्नांना शोधलेलं असतं त्या वाचनात, आणि मग हे तत्वज्ञान बाहेर येत असतं असं म्हणावं असं वाटतं.
हिंदुत्व, वेदांत, मोक्ष, मानवता आणि विद्यार्थी दशा या सर्वांसाठी आदर्श म्हणजे स्वामी विवेकानंदांचं जीवन. स्वामी विवेकानंदांविषयी आपण आज जाणून घेतलं. स्वामी विवेकानंदांचे विचार आपणा सर्वांपर्यंत दीर्घकाळ पोचवणारे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा. कराड यांच्या ध्येयभूमीत ध्यासभूमीत. आजच्या कार्यक्रमातून आजच्या पुरता निरोप घेतो आहोत. पुन्हा भेटू पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.
एके ठिकाणी स्वामीजी इंग्लंडमध्ये चालले होते, रेल्वेमधनं प्रवास होता त्यावेळेच्या, आणि समोर एक ख्रिश्चन बाई बसली होती.
त्या बाईच्या असं पटकन लक्षात आलं की हाच तो माणूस आहे की ज्या माणसाचं ऐकण्यासाठी आज आपल्याकडचे खूप इंग्रजी लोक जात आहेत, आयरिश लोक जात आहेत. त्यातलीच एक मार्गारेट नोबेल, जिला आपण भगिनी निवेदिता म्हणून ओळखतो, तिने त्यांचं शिष्यत्व पत्करलेलं आहे. तर हा माणूस आपला धर्मभ्रष्ट करतोय, हा कन्व्हर्जन्स करतोय, असं तिच्या मनामध्ये आलं. आणि म्हणून तिने मुद्दामून टोकून विचारलं, are you the same person?